बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. देशाच्या सीमांवर दिवसरात्र सज्ज राहून आपला जीव धोक्यात घालणाऱ्या शूर जवानांना एक अनोखी राखी भेट देण्यासाठी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवक एक राखी जवानों के नाम रक्षारथ घेऊन शिर्डी ते श्रीनगरकडे प्रस्थान केले आहे. गेल्या 5 वर्षांपासून सलगपणे राबवला जाणारा हा उपक्रम यंदाही मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हाच रक्षारथ येवला शहरात दाखल झाल्यावर येवलेवासियांनी शेकडो राख्या दिल्यात. रस्त्याने प्रत्येक ठिकाणावरून राख्या गोळा करून थेट सीमारेषेवर तैनात असलेल्या भारतीय जवानांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. देशभक्ती, सामाजिक बांधिलकी आणि एकतेचे दर्शन घडवणारा हा रक्षारथ उपक्रम देशातील तरुणांसाठीही प्रेरणादायी ठरतो आहे. शिर्डीहून निघालेला हा खास रथ थेट श्रीनगरच्या दिशेने, फक्त एकच उद्दिष्ट: आपल्या शूर जवानांना राखीच्या रूपाने प्रेम, आदर आणि आपुलकीचा संदेश देणं. संजीवनी युवा प्रतिष्ठानचा उपक्रम तर बघूया.
नमस्कार, माझं नाव विशाल किसन गोरडे. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पनेतून आज आम्ही जम्मू आपलं शिर्डी ते श्रीनगर या ठिकाणी राख्या घेऊन जात आहोत. त्या राख्या नेण्याचा उद्दिष्ट असा आहे की आपल्या देशाच्या प्रती सैनिक आपला सीमेवर खूप देशासाठी झगडतो आहे आणि पुलवामासारख्या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी जो ऑपरेशन सिंदूरसारखा एक उपक्रम राबवला किंवा समोरच्या दुश्मन देशाला जो धडा शिकवला, त्या धर्तीवर आपल्या संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व युवसेवक जाऊन तिथल्या जवानांना राखी बांधण्याचा उपक्रम हा आम्ही संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे करणार आहोत.
युवा कोपरगावचे युवा नेते माननीय विवेक भैया बिपिनदादा कोल्हे यांच्या संकल्पनेतून एक राखी जवानांसाठी हा उपक्रम गेल्या 5 वर्षापासून कोपरगाव तालुक्यात राबवत असून त्यामार्फत जमा झालेल्या राख्या या दरवर्षी आपण भारतातील विविध मिलिटरी बेस कॅम्पवर जवानांसाठी पाठवत असतो. यावर्षी जम्मू शिर्डी ते श्रीनगर या ठिकाणी आपण कोपरगाव तालुक्यातील व भारतातील सर्व जिल्ह्यातील भगिनींनी पाठवलेल्या राख्या आपण जवानांसाठी पाठवण्यासाठी शिर्डी ते श्रीनगर जात आहोत.